बऱ्याच लोकांना संमोहनासंदर्भात काही ना काही प्रश्न असतात की संमोहन खरं आहे का, एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला संमोहित करू शकते का, संमोहनामध्ये गेलेली व्यक्ती संमोहनातून आपोआप बाहेर येऊ शकते का, स्वतःहून बाहेर येऊ शकते का, संमोहनात गेलेली व्यक्ती स्वतःच्या मनातले जर सिक्रेट्स काही सांगणार असेल तर संमोहनाचा फायदा आपल्याला करून घेता येईल का, संमोहन अवस्थेमध्ये गुपिते सांगितली जातात का, संमोहनाची अवस्था किती काळ टिकून असते, संमोहनामध्ये कोणते कोणते परिवर्तन आपण करून घेऊ शकतो, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे जर तुम्हाला अपेक्षित असतील, संमोहनाबद्दल जर शास्त्रीय माहिती तुम्हाला हवी असेल तर निश्चितच तुम्ही मला फॉलो करा. पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला संमोहनासंदर्भात बरेचसे असे काही तात्विक गोष्टी जे मी तुम्हाला सांगणार आहे, हे शास्त्र तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्व विकासासाठी कसे वापरता येईल, तुमच्या मनामधली नकारात्मकता काढून कशी टाकता येईल, काही घटना घडलेल्या असतील त्या पुसून कशा टाकता येतील, येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला मनोबल कसं वाढवता येईल, आत्मविश्वास कसा वाढवता येईल, मनोधैर्य वाढवेल, अशा विविध चांगल्या गोष्टी कशा आपल्याला संमोहनाच्या माध्यमातून साध्य करता येतील ते आपण बघणार आहोत. सो फॉलो करा.